नमस्कार. अबोली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं अंकुश सर, अबोली, मनवा, क्रिश आणि प्रिन्स सर्वजण वकील बघण्यासाठी निघणारच असतात. तितक्यातच अंकुश हा अबोलीला विचारू लागतो, अबोली तू अजिंक्य सरांशी बोलली आहेस का? तरी अबोली बोलते, हो मी अजिंक्य सरांशी बोलले आहे, पण अजिंक्य सर जरा बाहेर असल्यामुळे ते येऊ शकत नाही, पण त्यांनी एका चांगल्या वकिलाचा नंबर दिला आहे जे इमानदार आणि हुशारही आहेत आणि आजच आपल्याला जाऊन त्यांना भेटावं लागेल. तरी अंकुश बोलतो, हो चालेल, मग निघूया का? तरी अबोली बोलते, थांबा मी जरा बाप्पाला नमस्कार करते आणि मग आपण निघू. तरी अबोली ही बाप्पाजवळ हात जोडून बोलू लागते, बाप्पा खऱ्या अर्थाने आज आमच्या लढाईला सुरुवात होते. ही केस कोर्टात उभी राहू दे, मनवाच्या गुन्हेगाराला शिक्षा मिळू देत. तुझी साथ असेल तर न्याय लवकरच मिळेल. प्लीज आम्हाला निराश नको करूस. तितक्यातच बाहेरून आवाज येऊ लागतात. तेव्हा अबोली विचार करू लागते की नक्की आवाज कसला येतोय. तेव्हा अबोली ही धावतच बाहेर येत असते. तर तिच्या मागोमाग अंकुश आणि घरातली सर्वजण बाहेर येतात. तर बाहेर येऊन पाहतात तर प्रिन्सला भावना खूप मारत असते. त्यावेळी तिने चापकाचे फटके द्यायला सुरुवात करते. तर त्यावेळी मनवाही थांबवण्याचा प्रयत्न करते, मात्र भावना काही थांबत नाही. ती प्रिन्सला खूप मारत असते. तर प्रिन्स बोलत असतो, अगं आई नको ना मारूस, खूप लागत आहे. तरी भावना बोलू लागते, काय केलंस तू? ज्या बापाने तुला जन्म दिला, ज्या बापाने तुला सगळं काही दिलं, त्याच्याच विरोधात गेला, लाज नाही का वाटली तुला? आणि ते सुद्धा या मुलीसाठी? असं बोलतच ती प्रिन्सला खूप मारत असते. त्यावेळी मनवा बोलत असते, प्लीज सोडा त्याला. मात्र भावना काही शांत बसत नाही. ती भावना ही प्रिन्सला बोलू लागते, एक लक्षात ठेव, तुझ्या अंगात जे रक्त आहे ना ते माझं आणि तुझ्या बापाचं आहे आणि तू जर असा वागलास तर त्याची शिक्षा तुला मिळणारच. तितक्यातच तिथे अबोली येते आणि बोलू लागते, अहो छोट्याही थांबा, काय करताय तुम्ही हे? मात्र भावना काही थांबत नाही. ती प्रिन्सला खूप मारत असते. प्रिन्स बोलत असतो, अगं आई नको ना मारूस, खूप लागतोय, माझं ऐकून तरी घे. ती भावना बोलते, काय ऐकून घेऊ? बापाच्या विरोधात गेलास आणि आता ऐकून घे बोलतोयस. तर भावना ही मारू लागते. त्यावेळी पुन्हा एकदा अबोली बोलू लागते, प्लीज थांबा. मात्र भावनाताई काही थांबत नाही. तरी मनवा बोलू लागते, अहो काय चाललंय, थांबा ना तुम्ही, किती मारताय त्याला आणि कशाला मारताय? तर भावना तिला बोलू लागते, ए तुझी लायकी तरी आहे का? तू माझ्या आणि माझ्या मुलाची मध्ये आलीस ना तर यादच राख. असं म्हणून भावनाताई पुन्हा एकदा प्रिन्सला मारू लागतात. तरी अबोलीला राग आलेला असतो. अबोली धावतच पुढे जाते आणि तो चाबूक हातात पकडत भावनाताईंना बोलू लागते, छोट्या आई आता शांत राहायचं. त्यावेळी भावनाताई बोलू लागतात, तुझी हिंमतच कशी गं झाली माझी आणि माझ्या मुलाच्या मध्ये यायची, आणि याचा हक्क तुला नाही आहे, एक लक्षात ठेव. तरी भावनाला अबोली बोलू लागते, माझा हक्क आहे, कारण तो माझा भाऊ आहे आणि मनवाच्या केसमधला एकमेव साक्षीदार आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्याला मारायचा अधिकारही नाही आणि हक्कही नाही. आणि एक लक्षात ठेवा, असं जर केलात ना तर तुम्हाला महागातच पडेल. ते भावनाताई तिला बोलू लागतात, तुझी जीभ आता खूपच चुरूचुरू बोलायला लागली ना गं, आधी तर बोबडी वळायची तुझी आणि आता तर जास्तच चुरूचुरू बोलायला लागलीस. हे ऐकून प्रिन्सला खूप राग येत असतो. तरी अबोली बोलत असते, मी जे करते ते योग्यच करते आहे आणि तुमचं नक्की काय चाललंय? स्वतःच्या मुलाला जाळ्यात ओढताय, त्याला मारताय, त्याला किती त्रास होतो याचं नाही का तुम्हाला भान आहे? ते भावनाताई बोलू लागतात, तू माझ्या मुलाच्या मध्ये नाही पडायचं, बोलले ना मी तुला एकदा.
तितक्यातच अबोलीची आई अबोलीला बोलू लागते, अबोली हे तू चांगलं नाही केलेस. तरी अबोली बोलू लागते, अगं आई हे तू बोलतेस? तरी ती बोलू लागते, हो, तू जरी बाप मानत नसलीस तरी तो माझा नवरा आहे आणि माझ्या नवऱ्याच्या बाजूने मी कायम असणार. एक लक्षात ठेव, एक बायको म्हणून मी शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची साथ सोडणार नाही. ते ऐकून अबोली बोलू लागते, अगं आई तू हे काय बोलतेस? बाबांनी काय चूक केली हे तुला माहिती आहे ना? तरी अबोलीची आई बोलू लागते, हो, तरीही मी त्यांची साथ देणारच आहे. तू चुकली आहेस, यावेळेस तुझ्यासोबत मी नाही आहे. हे ऐकून अबोलीला धक्काच बसतो. तरी भावनाताई या अबोलीला बोलू लागतात, अबोली जे केलंस ते फार चुकीचं केलंस. माझ्या नवऱ्याचा तू अपमान केलास, स्वतःच्या बापाचा अपमान केलास, ताट मानेने जगणाऱ्या बापाला तू जगासमोर धिंड काढलीस, खेचून पोलीस स्टेशनला आणलंस, सगळ्या लोकांसमोर तू फरफटत घेऊन आलीस आणि अशा मुलीच्या समोर तू टाकलंस की जिची लायकीसुद्धा नाही, अशा समोर तू त्यांना भिरकावलंस, तुरुंगातही टाकलंस. पण एक लक्षात ठेव, ही भावना आज तुला चॅलेंज देते. एक आठवड्याच्या आत मी माझ्या घरी नवऱ्याला सोडून आणणारच आणि तुझ्या घरासमोरूनच मिरवणूक काढणार आणि हे जे तुझे आरती करतायत ना तेच त्यांच्यावर फुलं उधळतील, एवढं मात्र लक्षात ठेव. तू केलेल्या पापांची शिक्षा तुला जर नाही दिली आणि या मनवाला जो तिथून आणलंस तिथे जर नाही फेकलं आणि एक आठवड्याच्या आत मी जर माझ्या नवऱ्याला घरी आणलं नाही तर ही भावना स्वतःचं नाव भावना प्रतापराव अहिरे सांगणार नाही. त्यावेळी त्या बोलू लागतात, आणि असं जर नाहीच झालं तर मी माझे केस वादळीन. हे ऐकून अबोली बोलू लागते, ठीक आहे, मग मी सुद्धा तुम्हाला चॅलेंज देते, काही झालं तरी मी गुन्हेगाराला शिक्षाही देणारच, मी गप्प बसणार नाही. एका आठवड्यात तुम्ही सोडणार आहात ना? विषयच सोडा. अहो एक आठवड्यात काय तर अख्ख्या जन्मात तुम्ही त्यांना बाहेर काढू शकणार नाही. अबोली ही भावनाताईंना बोलू लागते, अशा गुन्हेगारांना मी मोकाट सोडणारच नाही, त्यामुळे काही करावं लागलं तरी चालेल, माझी नाती माझ्यापासून दूर गेली तरी चालेल. तरी भावनाताई बोलू लागतात, दाखवच, तू त्यांना तुरुंगात ठेवून दाखव आणि मी त्यांना सोडवून दाखवणार. तर हे सगळं ऐकून मनवाला मात्र खूप वाईट वाटत असतं. मनवा घरात आल्यानंतर बोलू लागते, अगं वहिनी हे काय चाललं आहे? माझ्यामुळे सगळं होतंय ना? अगं माझ्यामुळेच झालं हे. आई वडील मुलगा हे सगळं नातं माझ्यामुळे विस्कळीत झालं आहे. कालपर्यंत मला तर तुम्ही ओळखतही नव्हता आणि काही महिन्यात तुम्ही मला ओळखायला लागलात, माझ्या पाठीशी उभे राहिलात, माझ्या बाजूने उभी राहिलात. पण वहिनी हे खरंच चुकीचं आहे. अगं मला नको आहे न्यायाची लढाई. तुला तुझ्या घरच्यांपासून लांब जावं लागत असेल तर असला मला न्याय नकोच आहे. मला तुझ्या घरच्यांपासून तुला नाही तोडायचं आहे. हे ऐकून अबोली बोलू लागते, अगं मनवा तू काय बोलतेस हे? ते मनवा बोलू लागते, हो मी खरं तेच बोलते वहिनी, तुझ्या घरच्यांपासून मला तुला नाही तोडायचं आहे. आज जे काही घडलं त्यानंतर मला असंच वाटायला लागलं आहे की तुझे घरचे तुझ्यापासून दूर जात आहेत आणि हे मला नको आहे. असा न्याय कशासाठी आणि असा न्याय मिळून मला काय मिळणार आहे? तितक्यातच अबोली तिला बोलू लागते, मनवा शांत हो, विचार नको करूस. ज्याने अन्याय केला मग तो कोणीही असो, शिक्षा व्हायलाच हवी. मग तो आपल्या नातातले असू देत किंवा जवळचा असू दे, याचा विचार नाही करायचा. अन्याय हा अन्यायच असतो, त्यासाठी वाचाही फोडलीच पाहिजे आणि त्यासाठी शांत बसून चालणार नाही.
आणि काळजी करू नको, मी तुझ्यासोबत कायम आहे. तितक्यातच प्रिन्स बोलू लागतो, मनवा गं काळजी करू नकोस, मी मुलगा असण्याचं कर्तव्य सांभाळून आरोप अंगावर घेण्याचा प्रयत्नही केला, पण नंतर लक्षात आलं की माझे वडील हे वाईट आहेत. आज तुझ्यावर त्यांनी हात टाकला, नंतर अजून कोणावर तरी टाकतील आणि हेच आपल्याला थांबवायचं आहे. अशी मनमानी आपल्याला चालू नाही द्यायची आहे. मला वाटलं त्यानंतर की गुन्हेगाराला शिक्षाही व्हायलाच हवी. मी अबोली ही मनवाला बोलू लागते आणि एक लक्षात ठेव, माझ्यापासून कोणीही लांब जाणार नाही आणि माझा भाऊ जर माझ्यासोबत असेल तर मला कशाचीच कमी नाही. सत्यासाठी लढताना आणि कोणी लांब गेलं तरी चालेल आणि कोणी नसलं तरी चालेल, पण मनाची तयारी कर. वकिलांना भेटायला जायचं आहे. काही झालं तरी आपल्याला हे आरोप सिद्ध करावेच लागेल आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा करावीच लागेल. तुला खचून जाऊन नाही चालणार. प्लीज मनाची तयारी कर मनवा, आम्ही तुझ्यासोबत कायम आहोत. तरी मनवा हो असं बोलते. त्यावेळी ती बोलू लागते, वहिनी मला माफ कर, पण हे सगळं माझ्यामुळेच घडतंय. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मनवा आणि अबोली या वकिलांना भेटायला आलेले असतात. तवी अबोली ही सरांना बोलू लागते, सर अजिंक्य सरांनी आम्हाला तुमचा नंबर दिला आणि खूप आशेने आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहे. अजिंक्य सरांनी तुमचं खूप काही कौतुक केलं आणि मीही ऐकून आहे तुम्ही कोणतीच केस कधी हरलेले नाही आहात आणि त्यासाठी आम्हाला तुमची साथ हवी आहे. तुम्ही जर आम्हाला साथ दिलात तर आम्हाला जिंकण्याची आशा वाटेल. तरी अजिंक्य सरांशी माझं बोलणं झालं आहे आणि मी या केसबद्दल स्टडीही करेन. अशा स्त्रियांच्या बाजूने मी कायमच उभा असतो आणि ही केस मी लढायला तयार आहे, असं ते वकीलसाहेब बोलू लागतात. हे ऐकून अबोलीला खूप बरं वाटत असतं. त्यानंतर ते बोलू लागतात, एक लक्षात ठेवा, प्रतापराव हे खूप मोठे माणूस आहेत. ते जीवाचं रान करतील स्वतःला वाचवण्यासाठी. एक मोठा वकील नक्कीच बघतील. तितक्यातच खांडेकर साहेबांना दाखवण्यात येतं. त्यावेळी सर हे अबोलीला बोलत असतात, अबोली एक लक्षात ठेव, ही केस जरी आपण लढत असलो तरी मनाची तयारी ही मनवाची असायला हवी. मनवाने खंबीर व्हावं लागेल, कारण काही झालं तर यामध्ये तिला ढासळवण्याचा खूप प्रयत्न केला जाणार आहे. समोरचा वकील तिला हे रोज ऐकवून दाखवणार, झालेली घटना पुन्हा पुन्हा तिच्यासमोर आणणार, तेच तेच प्रश्न विचारून तिला कमकुवत केलं जाणार, तिला ढासळण्याचा प्रयत्न केला जाणार. त्यासाठी मनवा तुला खंबीर व्हावं लागणार. तर इकडे खांडेकर साहेबांच्या घरी होमहवनाचा कार्यक्रम सुरू असतो. तर वकील साहेब हे मनवाला बोलत असतात, मनवा काही झालं तरी तुला भावनेच्या आहारी जायचंच नाही आहे. कितीही कोणी तुला ढासळण्याचा प्रयत्न केला तरी तुला तुझ्या निर्णयावर ठाम हे राहावंच लागणार आहे. तवी अबोली बोलू लागते, याची सगळी कल्पना मला आहेच, कारण आज माझ्या आईने म्हणजेच भावनाने मला चॅलेंज दिले की एका आठवड्याच्या आत ते त्यांना सोडवणार आहेत. हे ऐकून वकील साहेब बोलतात, यासाठी तुम्हाला मी बोलतोय की तुम्हाला खंबीर व्हावंच लागेल. तवी ते अबोलीला विचारतात, केस कोण लढणार आहे, कदाचित तुम्हाला माहिती असेल का? तवी अबोली बोलू लागते, कदाचित विजया मॅडम असू शकतात. ते वकील साहेब बोलू लागतात, नाही, विजय आउट ऑफ कंट्री आहे, त्यामुळे जी कोण केस लढणार असेल ते नक्कीच आग असेल आणि कितीही आग असली आणि कितीही काही असलं तरी आपल्याला ही केस जिंकायचीच आहे. त्याचे चटके आपल्याला लागत बसणार आहेत.
आणि ते चटके आपल्याला सहन करावेच लागणार आहेत. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, खांडेकर साहेब बोलू लागतात, जोपर्यंत गोरगरिबांच्या पोटात अन्नाचा कण जात नाही तोपर्यंत मी हे सगळं वर्ज्य करतो. त्यावेळी सर्वजण त्यांचा जय जयकार करू लागतात. तर दुसरीकडे वकील साहेब बोलू लागतात, या सगळ्यासाठी मनवा तुला खंबीर व्हावंच लागेल. त्यावेळी ते बोलतात, मनवा आम्ही कितीही काही प्रयत्न केला तरी तुला मनातून ढासळायचं नाही आहे. तर दुसरीकडे खांडेकर साहेबांचा सर्वजण विजय असो असं बोलत असतात. तरी खांडेकर साहेब येतात आणि सर्व गोरगरिबांना बोलू लागतात, मी तुमच्यासाठी कायम तत्पर आहे असं बोलून ते त्या गोरगरिबांसाठी साड्या, टॉवेल, पैसे असं वाटप करत असतात. त्यावेळी सर्वांना त्यांचा अभिमान वाटू लागतो. तर तिथे भावनाही आलेली असते. भावनाला त्या दादा दादा जे करत आहे त्या गोष्टीचा अभिमान वाटत असतो आणि ते सर्व ती पाहत असते. तर खांडेकर साहेब प्रत्येकांना बोलवून त्यांना पैसे, साडी आणि काही भेटवस्तू देत असते. त्यानंतर तितक्यातच त्यांना गुरुजी येतात आणि प्रसाद देऊन बोलू लागतात, आपल्यासारखी माणसं जन्माला आले तर या जगाचा उद्धार होईल आणि त्यासाठी माझा आशीर्वाद तुमच्या सदैव पाठीशी आहे. तरी खांडेकर साहेब हे सर्वांना बोलू लागतात, हे बघा, हे त्याचीच मर्जी आहे, मी फक्त निमित्त आहे. 12 वाजतासुद्धा जरी तुम्हाला माझी गरज पडली तरी माझा दरवाजा ठोठवू शकता. मी तुमच्या सेवेत 24 तास हजर असेन आणि कुठूनही कशीही तुम्हाला आवश्यकता भासेल तर मला नक्कीच सांगा. असं बोलून ते घरात जात असतात आणि घरात निघत असतानाच त्यांच्या पायातील चप्पल नसल्यामुळे ते तिथेच उभे असतात. तितक्यातच त्यांची बायको चप्पल घेऊन येते आणि त्यांच्या पायात घालत असते. तर खांडेकर साहेब मुद्दामहून तिच्या हातावर पाय ठेवतात. त्यावेळी त्यांना खूप लागत असतं, मात्र त्या काहीच बोलत नाही. त्या काही न बोलता तिथे शांत असतात. त्यावेळी खांडेकर साहेब तिला बोलू लागतात, एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की बायकोने मी बाहेरून यायच्या अगोदर माझं चप्पल तयार असायला हवं आणि किती वेळा बजावलं आहे की बायकोने नवऱ्याची सगळी कर्तव्य जबाबदाऱ्या नीट पाडायचीच असतात, पण तुम्हाला ते जमतच नाही. अहो, नवऱ्याच्या पायातच तुमचं सर्वस्व असतं आणि माझ्यासारखा कर्तबगार नवरा मिळाला हे तर तुमचं भाग्यच आहे, पण त्या भाग्याची तुम्हाला काही पडलेलीच नाही. तुमची जागा हीच आहे. एक लक्षात ठेवा, माझी जर तुम्ही सेवा नाही केली तर तुम्हाला नरकात पण जागा मिळण्याची नाही. हे ऐकून त्या मात्र शांतच उभ्या असतात. त्यावेळी ते बोलू लागतात, आता इथे उभ्या का हात, जा आतमध्ये. त्यावेळी त्या आतमध्ये निघून गेल्यानंतर खांडेकर साहेबही आतमध्ये येत असतात. तितक्यातच भावना ते येऊन बोलू लागते, दादा येऊ का आत? त्यावेळी तिला बघून त्यांना राग येतो आणि बोलू लागतात, काय मग नवरा मेलाय का तुझा, डोक्यावर पदर नाही तो? ती भावनाताई लगेचच डोक्यावर पदर घेतात आणि आतमध्ये येतात. त्यावेळी ते बोलू लागतात, ये ये आतमध्ये. तर दुसरीकडे वकील साहेब हे अबोलीला बोलू लागतात, अबोली एक लक्षात ठेव, अशा घटना या माणुसकीला काळिंबा फासणाऱ्या आहेत आणि अशांना शिक्षाही व्हायलाच पाहिजे, तरच कुठेतरी आपण या घटनांना आळा घालू शकतो. मीही समाजाचं काहीतरी देणंच लागतो आणि न्याय देणे हे माझी जबाबदारी आहे, किंबहुना माझं कर्तव्य आहे. त्यासाठी मीही ठाम असायला हवं आणि माझ्या समोरच्या फिर्यादीने पण ठाम असायला हवं. तरी अबोली बोलते की हो, आम्ही ठाम आहोत. तरी अबोलीला ते विचारू लागतात, अबोली तू पण एक लॉयरच आहेस ना? तरी अबोली बोलू लागते, हो, मी कायद्याचा अभ्यास केला, परीक्षाही दिली, पण रिझल्ट लागायचा आहे. त्यावेळी ती बोलू लागते, मला तुमची असिस्टंट म्हणून काम करायला आवडेल.
तर पुढील भागात पाहायला मिळतं, खांडेकर साहेब हे मनवाच्या समोर 1 करोड रुपये ठेवतात आणि बोलू लागतात, हे घे पैसे, तुला हवे तेवढे घे, पण ही केस मागे घ्यायची आणि तोंड बंद करायचं. तवी अबोली बोलू लागते, बाईची अब्रू पैशात तोलताय, कळाली तुमची लायकी. तवी खांडेकर साहेब अबोलीवर हात उचलणार, तवी अबोली त्यांचा हात पकडते आणि बोलू लागते, जेव्हा बाईच्या अब्रूला हात लावला तेव्हा तेव्हा महाभारत घडलं आणि आताही तेच महाभारत घडणार, फक्त ते कोर्टात घडणार आहे. तवी खांडेकर साहेब अबोलीजवळ पाहतच बसतात. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.